नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी karad येथे priti sangam घाटावरती आहे. आज आपण ऐतिहासिक अशी नकट्या रावळ्याची विहीर पाहण्यासाठी आलेलो आहोत. इथून जवळच एक पाचशे मीटर अंतरावरती नकट्या रावळ्याची विहीर आहे. चला चलूया व तिथला इतिहास जाणून घेऊया. आता आपण आलोय नकट्या रावळीच्या विहिरीमध्ये आणि ही विहीर एक स्थापत्यकलेचं उत्कृष्ट उदाहरण आहे आणि ह्या विहिरीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. इथेच आपल्याला विनायक गरुड सर आहेत यांच्याकडून. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. आम्ही आलोय कराडमध्ये आणि ह्या विहिरीबद्दल आम्हाला अजून थोडीशी माहिती हवी होती किंवा हिचा इतिहास जो मतलब प्राचीन वगैरे असा काय आहे तो तुम्ही थोडं आम्हाला माहिती द्या.
प्रथमतः karad हे शहर हे प्राचीन शहर आहे आणि या शहराला दोन कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम होतो. या नद्या महाबळेश्वरमध्ये उगम पावतात आणि karad का वाह कराडकडे वाहत येतात आणि वाहत आल्यानंतर पूर्वी कोयना नदीचं जे पात्र होतं ते सर्वसाधारणपणे दैत्यनिवारणीच्या पुढच्या बाजूला वाहत होतं आणि गावाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं कराडला भुईकोट किल्ला हा सर्वसाधारणपणे अकराव्या शतकामध्ये बांधला गेल्याची माहिती किंवा नोंद मिळते. आणि हा जो भुईकोट किल्ला आहे त्याचे अवशेष आपल्याला इथे शहराच्या जागोजागी पाहायला मिळतात. त्या अवशेषांमध्ये भुईकोट किल्ल्यात आपण वर येताना गणपतीचं मंदिर आहे. ते मंदिर आणि तिथं असलेल्या पायऱ्या, इथून आपण कोटात येतो. कोटात आल्यावरती कोटात काही बुरुज आहेत जे आज भग्नावस्थेत आहेत. या कराडला सात घाट होते. या घाटांच्या अनुषंगानं हा जो स्वामीच्या बागेच्या ठिकाणी जे संपूर्ण इमारतीचं स्ट्रक्चर आहे ते आपल्याला नकट्या रावळ्याचं विहीर, त्याला बारव म्हणतात मराठीमध्ये. बारव हा शब्द मिलित शब्द आहे, मराठी आणि इतर भाषांचा मिलित शब्द आहे. बारव या याचा अर्थ पायऱ्यांनी विशिष्ट पद्धतीनं बांधलेली विहीर. अशा विहिरी या महाराष्ट्रात तसंच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश तसंच कर्नाटकच्या काही भागामध्ये अशा बारव संस्था आपल्याला बघायला मिळतात. पूर्वीच्या काळी पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि पाण्याची सुरक्षितता, पाण्याची शुद्धी यासाठी बऱ्याच गोष्टींची काळजी घेतली जायची.
किल्ल्यामध्ये राहत असताना किल्ल्यात अनेक अडचणी असायच्या. जर शत्रूचा हल्ला झाला तर सर्वात सुरक्षित ठेवण्याचं साधन म्हणजे पाणी आणि धान्य आणि माणसं, ही तीन गोष्टी व्यवस्थित ठेवणं गरजेचं होतं. तर त्या दृष्टिकोनातनं पाण्याला महत्त्व दिलं होतं. आणि प्रत्येक किल्ल्यामध्ये तुम्ही महाराष्ट्रातल्या इतर सगळ्या किल्ल्यांमध्ये पाहिलं तर तुम्हाला अशा बांधीव विहिरी सापडतात, पण त्या छोट्या मोठ्या दिसून येतात. पण ही जी कराडची नकट्या रावळ्याची विहीर आहे ही मोठी आहे. या विहिरीला इतिहास खूप मोठा आहे. या विहिरीच्या तुम्ही आता इथे पाहिलं तर ही बारव संस्थेतली विहीर आहे. वरतीपर्यंत संपूर्ण बांधकाम आहे आणि इथे मध्ये खाचा दिसत आहेत.
फुल जग आहे. हा,
तर या खाचांमध्ये लाकडं, इथे खाचा दिसतात, या खाचांमध्ये लाकडं ठेवून इमारतीत म्हणजे विहिरीमध्ये पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी त्याच्यावरती झाकण केलं जायचं. पावसाळ्यामध्ये हे पाणी हे वरपर्यंत येत असे. त्याचं कारण आहे कराडमध्ये ज्या ज्या विहिरी सापडतात आपल्याला, बारव संस्थेतल्या आणखीन एक विहीर सापडती कराडला, ती मलकापूरला कापिल म्हणून भाग आहे, तिथे एक अशाच प्रकारची बारव सापडती, ती छोटी आहे आणि ही मोठी आहे. तर इथे ज्या वेळेला संगमाच्या परिसरामध्ये ज्या विहिरी आहेत त्या विहिरींमध्ये ह्या विहिरीचा जो तळ आहे तो तळ नदीपात्राशी समांतर असतो. म्हणजे नदीपात्रातलं पाणी हे या विहिरीमध्ये यावं आणि त्या पा त्या पाण्याचा उपयोग किल्ल्यातल्या माणसांना व्हावा हा त्याच्या मागचा उद्देश असायचा. आपण ह्या बघता आहात या विहिरीला ज्या पायऱ्या आहेत, दगडी पायऱ्या आहेत, या दगडी पायऱ्या या मधल्या पायऱ्या संपल्यानंतर एक पूर्णपणे मोठी पायरी आहे.
नाही, असं
की याचं कारण असं असायचं की विहिरीतून पाणी भरताना जो माणूस पाणी घेऊन यायचा तो हातानं पाणी कळशी घेतलेलं पाणीच आहे, त्याला पायऱ्या चढल्यानंतर दम लागला तर त्याला मध्ये विश्रांती घ्यायला मिळावी, बसायला मिळावं म्हणून पायऱ्यांची अशी रचना बऱ्याच ठिकाणी घाटांची आणि विहिरींची अशाच प्रकारची पायऱ्याची रचना असती, गोलाकार रचना असती. परंतु इथे या विहिरीमध्ये विशेषतः आपल्याला असं दिसून येतं की ह्याच्या पायऱ्या ज्या आहेत त्या संपूर्ण सरळ आहेत. तुम्ही इथे बघितलं तर मध्ये खाचा आहेत. या खाचा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लाकडी, पूर्वी लाकडी हे ठेवून तिथे आवरण केलं जायचं आणि विहिरीमध्ये जो काही वाईट गोष्टी पडू नयेत आणि पाणी सुरक्षित राहावं म्हणून लाकडी हे ठेवून त्याच्यावरती छत तयार केलं जायचं किंवा निवास स्थानाची व्यवस्था पण असायची. राजे लोक हे विहिरीमध्ये स्नानाला येत असत, त्यावेळेला त्यांना इथे सावली किंवा या सगळ्या गोष्टी पाहिल्या जायच्या. त्याच पद्धतीनं ही जी विहीर आहे या विहिरीला ज्या कमानी आहेत ती एकूण तीन मजली विहीर आहे. तर त्या तीन मजल्यांमध्ये खाली जो आहे तो पाण्याचा कप्पा आहे आणि पाण्याच्या कप्प्याच्या वरच्या बाजूला तो जो तो एक कप्पा आहे आणि त्याच्यावरती एक असा तीन मजली विहीर आहे. या तीन मजली विहिरीचा जो संपूर्ण रचना प्रकार आहे हा महाराष्ट्रातल्या विहिरींमध्ये अत्यंत चांगला मानला जातो. कराडचे इतिहास अभ्यासक डॉक्टर गोखले सर आणि के डी देशपांडे सर यांनी त्यांचं समग्र karad नावाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये या विहिरीची सगळी माहिती दिलेली आहे. याला एकूण ऐंशी पायऱ्या आहेत आणि या ऐंशी पायऱ्यांचा जो सगळा भाग आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. वरच्या बाजूला जर समजा त्या काळामध्ये पाण्याचं सौंदर्य बघण्यासाठी किंवा पावसाळ्यामध्ये जर लोक आली तर त्यांना थांबण्यासाठी जागा असे. विहिरीचं पाणी आणि संपूर्ण इथला जो किल्ल्यामध्ये राहणारे लोक असायचे त्यांना सगळ्यांना हे पाणी वापरलं जायचं, पुरेल असं वापरलं जायचं. आणि हा
त्यामध्ये आपल्याला हे लाकडं अजून दिसत आहे,
हो, लाकडं दिसत आहेत इथे. ही लाकडं ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत नेली जायची आणि त्याच्यामध्ये छत तयार केला जायचा किंवा इमारतीसारखी त्याची रचना केली जायची.
म्हणजे एक आतमध्ये राजवाडाच तयार.
हा हा राजवाडाच तयार व्हायचा. ही जी विहीर आहे याला राजवाड्यासारखीच विहीर म्हटलं जातं काय. आणि अशा प्रकारच्या विहिरी आपल्याला भरपूर दिसतात, पण karad परिसरामध्ये एकूण सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आणखीन एक बारा मोठीची विहीर आहे. हा, तर तशीच ही जी आहे ही विहीर म्हणजे पाणी उतरून काढण्याची विहीर आहे. इथे मोठेचा कुठं आता तरी लवलेश दिसत नाहीये. तर अशा प्रकारचं हे सगळं स्ट्रक्चर आहे. खूप सुंदर असं कराडची दौलत आहे. इतिहास विभागानं याचं जतन करण्यासाठी म्हणून, स्वच्छता ठेवण्यासाठी म्हणून बरेच प्रयत्न चालू आहेत. आपला हा सगळा वारसा आहे हा आपण जतन केला पाहिजे आणि या विहिरीचं जे संपूर्ण सामर्थ्य आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर हे नकट्या रावळ्याची विहीर असं इथं सांगितलं जातं. त्याला काही कारण आहेत. ही विहीर ही अनेक काळामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा राजाराम महाराज असतील किंवा नंतरच्या काळामध्ये पंतप्रतिनिधींनी भुईकोट किल्ल्याचा पूर्ण विकास आणि भुईकोट किल्ला त्यांचा संपूर्ण ताब्यात होता, त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावर विकास केला होता. इथे बरेच शिलालेख आपल्याला इथं या परिसरामध्ये पाहायला मिळतात. तसंच काही नक्षीदार ही म्हणजे दगडी बांधकाम आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतात. आता कालोखामध्ये काही अवशेष संपुष्टात आलेत, परंतु आत्ता जे अवशेष आहेत त्या अवशेषांचं आपण जतन केलं पाहिजे. याच्या बाबतीमध्ये जसं ही विहीर ही संपूर्ण दगडी बांधकामात आहे, तर या याचं जतन आणि त्याच्याबरोबर त्याच्या लोककथाही बऱ्याच आहेत. त्या लोककथांमध्ये तिला नकट्या रावळ्याची विहीर असं म्हटलं जातं. तर कराडाच्या या पंतांच्या कोटामध्ये ही जी जुनी विहीर आहे ही नकट्या रावळा नावाच्या एका भूतानं एका रात्रीत बांधली असा समज इथं आहे आणि ही नकट्या रावळ्याची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे. ही विहीर एका बाजूला खोल आणि लोकांचा वावर तिकडे कमी होता. सर्वसाधारणपणे स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा अठराशे सत्तावन्नचं बंड झाल्यानंतरच्या काळात, ब्रिटिशांच्या नंतरच्या काळामध्ये इथे फारसं कोणी येत नसत आणि त्यामुळं याच्या बाबतीमध्ये खूप आख्यायिका निर्माण झाल्या. कदाचित इथे काही दुर्घटना घडल्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या आख्यायिका निर्माण होऊ शकतात. तर इथे नकट्या रावळ्याची विहीर असं म्हटलं जातं आणि त्या भूताला भुलवण्यासाठी म्हणून विहिरात विहिरीत जायला कोणी तयार नव्हतं. तर त्यावेळेला वाळव्याची एक ही दंतकथा आहे. ही कथा म्हणजे सर्वस्व आहे असं समजायचं कारण नाही. वा म्हणजे जे यूट्यूब चॅनल पाहणारे आहेत त्यांनी हे लक्षात घ्यायचं की अशा दंतकथा या असतात, पण दंतकथांना इंग्रजीमध्ये माइट्स म्हणतात आणि त्या माइट्सला काहीतरी पुरावा असल्याशिवाय ती माइट्स निर्माण होत नाही. तर त्यामुळं कदाचित काही अंशामध्ये ते खरं असेल किंवा कदाचित खोटंही असेल, असं असू शकतं. तर त्या वाळव्याची जी यल्लमा नावाची एक नायकीण आहे ती कराडात राहत होती आणि तिनं जीवावर उदार होऊन गावासाठी धाडस करण्याचं ठरवलं आणि एका अमावस्येच्या मध्यरात्री यल्लमानं स्नान करून स्वच्छ पांढरी वस्त्र धारण केली, केस मोकळे सोडले आणि आपल्या देवतेचं स्मरण केलं, नामस्मरण केलं आणि घराबाहेर पडल्यावरती घराचं दार लावून पांढऱ्या चुन्याची फुलीचं चिन्ह तिनं आपल्या दारावर केलं आणि आपल्याबरोबर एक मोकळी कळशी घेऊन तिनं गावातील लोकांना आधीच कल्पना दिली होती की रस्ते निर्मनुष्य ठेवा, भुईकोट किल्ल्यात प्रवेश होईल, रस्त्यात मोठी चिंचेची झाडं आहेत, काळोख सर्वत्र भरलेला आहे, सगळीकडे सामसूम आहे, फक्त रातकिड्यांची किरकिर ऐकू येते आहे. आणि विहिरीच्या अलीकडं एका झाडाखाली थांबून यल्लमानं आपल्या अंगावरची आभूषणं सगळी उतरवली आणि हातात कळशी घेऊन यल्लमा ही विहिरीत उतरली. विहिरीच्या पायऱ्या उतरून ती पाण्याजवळ गेली, हातपाय धुवून तिनं पाण्यानं कळशी भरून घेतली आणि ती मागं वळणार एवढ्यात मागून आवाज आला, ए तू कोण आहेस, इथं कशाला आली आहेस? यल्लमानं मागं वळून पाहिलं तर तिथं एक प्रचंड धिप्पाड पुरुष आकृती तिला दिसली. मनातून घाबरलेली अशी ती म्हणाली, महाराज मी आपली दासी आहे, मी वाळव्याची यल्लू आहे आणि घरी पिण्यासाठी पाणी नेण्यासाठी आली आहे, मला क्षमा करा. आणि त्या भव्य आकृतीनं तिला सांगितलं, यल्लू तू माझी दासी आहेस, मग माझे पाय तू धुवावेस घागरीतल्या पाण्यानं. आणि मग त्या यल्लूनं तिचे पाय त्याचे पाय धुतले आणि यल्लमानं ठीक आहे असं म्हणून तिनं कळशीतलं पाण्याचे पाण्यानं पाय धुतल्यावर मोकळी कळशी घेऊन ती पायऱ्या चढून विहिरीच्या बाहेर जाऊ लागली. त्याबरोबर त्या आकृतीनं पुन्हा एक प्रश्न केला, यल्लू तू कुठे चाललीस, माझं पाय धुतलेस पण पुसले नाहीस. यल्लमानं उत्तर दिलं, महाराज आपले पाय पुसण्यास मजजवळ वस्त्र नाही, मी घरी जाऊन येते, तोपर्यंत थांबा. तर तो जो नकट्या रावळा आहे तो म्हणाला की मी वाट पाहतो, पण लवकर आलीस तर मला तुझ्या घरी यावं लागेल, कुठे आहे तुझं घर असा प्रश्न केल्यावर आकृतीनं यल्लमाला केला तेव्हा यल्लमानं सांगितलं की मी कोटाखालीच डाव्या बाजूच्या गल्लीत राहते, तुम्हाला माझं घर सापडावं म्हणून मी चुन्यानं त्याच्यावर फुली केलेली आहे, तरी पण मी लगेच परत येते असं ती म्हणाली. तोवर तुम्ही इथं कृपा करून थांबा. यल्लमा घाईघाईनं घराकडे गेली, पण एव्हाना पहाट झाली होती. धिप्पाड आकृतीची संचार करण्याची वेळ संपली होती. यल्लमानं झाडाखाली ठेवलेली वस्त्र आभूषणं परि परिधान केली. ती थेट ज्यानं त्याला हे तिला हे सगळं सांगितलं होतं त्या माणसाकडे गेली आणि त्या माणसानं गावातल्या सगळ्या लोकांना एकत्र बोलवून आपल्या घरावर घराच्या दारावर चुन्यानं फुली करण्याची खूण सांगितली आणि सर्वांनी रात्री कुणीही हाक मारलं तर घराच्या बाहेर येऊ नये असं सांगितलं. पहाटेपर्यंत घराबाहेर येऊ नये अशा सूचना दिल्या. त्या मध्यरात्री नकट्या रावळ्याचं भूत विहिरीतून बाहेर पडलं आणि कोठाखाली येऊन चुन्याची फुली असलेलं घर शोधू लागलं. तर प्रत्येक घरावर चुन्याची फुली तेव्हा दिसेल त्या घरावर थाप मारून ते ओरडू लागलं, ते वाळव्याची यल्लू दार उघड. प्रत्येक घरापुढे जाऊन ते भूत हाका मारत होतं आणि पूर्व सूचनेप्रमाणे कुणीही दार उघडलं नाही, उत्तरही दिलं नाही. नकट्या रावळ्याचं भूत या गल्लीतून त्या गल्लीत यल्लूच्या नावानं हाका मारीत भटकत होतं आणि नंतर त्या जागेत एक बाटली ठेवली होती आणि त्या छोट्याशा बाटलीत त्याला एका गृहस्थानं बंदिस्त केलं आणि नकट्या रावळ्याला रावळ्याचा जो भूत आहे त्याला निष्प्रभ करून टाकलं आणि त्या सगळ्यांची प्रशंसा तिथे झाली आणि यल्लूचीही प्रशंसा झाली. त्यानंतर हे बाटलीत बंद केलेलं नकट्या रावळ्याचं जे हे आहे म्हणजे भूत म्हणतात ते मिरजेजवळ खोल खड्ड्यात किंवा आजची जी रेल्वे लाईन आहे कराडजवळची तिथे कुठेतरी पुरलं, अशा दोन आख्यायिका सापडतात. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या आख्यायिका आपल्याला या विहिरीविषयी सापडतात. या आख्यायिका या माहीत आहेत, म्हणजे भूलकथा आहेत. यांच्या मागं कदाचित काही असू शकतं, कदाचित काही नसू शकतं. सगळ्यांनी हा ही विहीर म्हणजे म्हणजे विहिरीविषयीची जी आख्यायिका आहे ती पूर्णपणे सत्य आहे असं समजायचं कारण नाही. हा जो आहे हा दुसरा मजला विहिरीचा दिसतोय आणि या विहिरीच्या दुसऱ्या मजल्यामध्ये सगळीकडं लाकूड घालण्याच्या खा हे खुणा ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे नक्षीकाम पण दिसतंय तुम्हाला, अतिशय सुंदर अशा प्रकारचं नक्षीकाम हे चारी बाजूला तुम्हाला दिसतंय. आणि हे जे बांध बांधकाम आहे हे चुन्यामध्ये केलेलं आहे आणि त्यामुळं ते भक्कम अशा पद्धतीचं आहे. आज घेतलेली लाकडं जी आहेत ती बऱ्याच ठिकाणी अजून तशी तुटलेल्या अवस्थेमध्ये इथे तुम्हाला दिसतायत. काय तर आणि
कोणत्या शतकामध्ये विहिरीचं बांधकाम झालं असावं काय?
सर्वसाधारणपणे काय आहे की अकराव्या बाराव्या शतकामध्ये मूळ विहीर बांधली गेली असावी भुईकोट किल्ला बसल्यानंतर, आणि नंतर पुन्हा त्याच्यामध्ये विकास किंवा काही डेव्हलपमेंट्स नंतरच्या काळामध्ये छोट्या मोठ्या बदल हे करण्यात आलेले आहेत.
हा तुम्ही इथे पाहिलात तर इथे बघा, म्हणजे खालून दगडी बांधकाम करून त्याच्यावरती मातीचा भर घातलेला आहे आणि सुंदर अशी जागा निर्माण केलेली आहे. म्हणजे विहिरीतलं पाणी पाहायला किंवा विहिरीत समजा पूर्वीच्या काळी बदकं किंवा असे जर मासे हे प्राणी असतील तर ते पाहण्याची सोय सुद्धा आपल्याला इथं इथून या सज्जावरनं दिसतात. हे अशा प्रकारचे सज्जे किल्ल्याला पण असतात आणि हा तर त्या किल्ल्याला असलेले सज्जे आहेत त्याच प्रकारचा हा सज्जा इथं आपल्याला पाहायला मिळतो.
किल्ल्याला पण तिथे एक विशिष्ट प्रकारचं बांधकाम दिसतंय,
हा, हे विशिष्ट प्रकारचं बांधकाम आहे. कदाचित हे जे बांधकाम आहे ना हे आत्ता सांगता येत नाही तितकंसं निश्चितपणे, पण <clears throat> हे पाणी ओढण्याचं वरती हे असेल, म्हणजे असा गोलाकार बांधकाम आहे मोठा, हा तर असं असू शकतं असं म्हणता येईल.
मोठा
आणखीन एक गोष्ट आहे की हे सगळं करताना हे बांधकाम सर्वसाधारणपणे ज्या वेळेला चालायचं त्यावेळेला ते पन्नास पन्नास वर्ष अशा प्रकारचं बांधकाम चालायचं.
हम्म.
हळूहळू हळूहळू हे सगळं बांधकाम चालायचं पूर्वीच्या काळी. आणि माणसाकडे वेळ होता. आज माणूस धक्काधक्कीच्या जीवनात आहे, त्याच्याकडे माणसाला वेळ नाही. माणूस घर बांधताना सुद्धा, साधं घर बांधताना सुद्धा ते सहा महिन्यात आठ महिन्यात व्हावं असं विचार करतो. पण त्या काळात माणसाकडे ज्या वेळेला माणूस इथे किल्ल्यामध्ये राहायचा त्यावेळेला किल्ल्यामध्ये पावसाळ्याचा काळ असायचा किंवा उन्हाळ्याचा काळ असायचा, तो बाहेर न पडला तर तो इथं बसून इथली सगळी निगा राखायचा, स्वच्छता ठेवायचा आणि सगळ्या गोष्टी करायचा, हे दिसून येतं आपल्याला.
निगा राखायची.
धर्मशास्त्रामध्ये सुद्धा बरेच संदर्भ आहेत की ज्यामध्ये पाण्याची स्वच्छता ही सांगितलेली आहे. आयुर्वेदामध्ये पण पाण्याच्या स्वच्छतेला खूप महत्त्व दिलेलं आहे. पाण्याची स्वच्छता कशी ठेवावी या संदर्भातले बरेच संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात आणि ते या विहिरीच्या अनुषंगानेच पाहायला मिळतात.
ती म्हणजे अशी लांबी ती एक्केचाळीस पॉईंट फाय मीटर आहे, बरोबर ना?
हां हां हो हो
आणि अच्छा तीस पॉईंट पाच मीटर लांबीचा सोपान मार्ग आहे आणि खाली अकरा बाय अकरा मीटर चौरस कृती पाण्याची विहीर आहे, म्हणजे ही असावी.
हां हं हं हो हो ही ही हं हां सोपान मार्ग ज्याला म्हणतात तो हा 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 सोपान समोरचा जो मार्ग आहे तो सोपान मार्ग.
अच्छा, हा सोपान
हं.
जसं बारामोठ्याच्या विहिरीचं लिंबा लिंबला जशी तयार केले ना, त्या पद्धतीनंच थोडंफार हिचं पण स्ट्रक्चर आहे.
हो हो आहे हां हो हो काय आहे, बारामोटीची जी विहीर आहे तिथे शेतीच्या पाण्याला, शेतीसाठी ती पाणी वापरलं जायचं.
हा वापरलं जायचं.
इथे काय असायचं म्हणजे इथे किल्ल्यामध्ये सर्वसाधारणपणे जुन्या काळामध्ये सर्वसाधारणपणे दोनशे ते तीनशे लोक मुख्यत्वे वर राहायचे आणि बाकी सगळे जे लोक आहेत ते माची असायची किंवा बुरुज असायचे, त्याच्या अनुषंगाने खाली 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 राहत जायचे खंदकाच्या तिथे, म्हणजे संरक्षणाच्या दृष्टिकोनातून ती रचना होती. आणि मग त्यामुळं मूळ जो किल्ला आहे त्या किल्ल्यामध्ये जे राहणारे लोक आहेत ते त्या लोकांना प्यायच्या पाण्याची व्यवस्था, इथं जनावर असतील तर त्या त्यांना प्यायच्या पाण्याची व्यवस्था असं दिसून येतं.
आणि दुसरं असं आहे की नदीजवळ असल्यामुळं
हम्म.
पाण्याचा केव्हा लागायचं पाणी, इथलं किल्ल्यातलं पाणी केव्हा लागायचं की तर पावसाळ्यातल्या काळामध्ये स्वच्छ पाणी नदीला जर नसेल तर ते वरचं पाणी तिथं किल्ल्यामध्ये वापरलं जायचं, किंवा पूर आल्यावरती पाणी आणता येत नसायचं नदीचं, त्यावेळेला इथे इथलं पाणी वापरलं जायचं विहिरीतलं.
बरोबर.
सगळ्याच ठिकाणी असं असायचं की जे पाणी आहे ते सुरक्षित ठेवून ठराविक काळाला ते वापरता आलं पाहिजे, असा त्यांचा हे होता. पण ही नकट्या रावळ्याच्या विहिरीमध्ये आता खाली उतरतोय आणि जिथे पाणी आहे ते पाणी तसं स्वच्छ आहे, फक्त शेवाळ असल्यामुळं त्या पाण्यामध्ये आपल्याला घाण वाटत आहे. परंतु आपण जर पाहिलं तर सर आपण बघा, हातामध्ये घेऊन बघा, हे पाणी खूप सुंदर अशा प्रकारचं आणि गार थंड असं स्वच्छ पाणी आहे.
स्वच्छ पाणी.
हातात घेतल्यावर सुद्धा हे स्वच्छ पाणी दिसतंय. एक पहा तुम्ही इथे सुंदर अशा प्रकारची रचना आहे, तीन गोलांची रचना आहे, छोटे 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 गोल आहेत. तसंच इथे खाली त्रिकोणी आकाराचे दगड बसवलेले आहेत. याचा संदर्भ काही लागत नाही, परंतु अशा प्रकारचे बरेच प्राचीन दगड इथं आपल्याला छोट्या मोठ्या प्रमाणावरती आढळतात.
भेट.
वरती जी त्रिकोणी आकृती आहे यांचं प्रतिबिंब खाली पाण्यात पडलं,
हम्म.
म्हणजे अशा प्रकारच्या सुंदर सुंदर आपल्याला ह्या गोष्टी इथं पाहायला मिळतात. तुम्ही ज्या खाचांविषयी म्हणालात ना, त्या खाचांचं कारण असं मला एक असं लागतंय, म्हणजे म्हणजे आता मला इथं खाली आल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की पाणी जसं जसं विहिरीतलं वाढायचं काय तसं तसं तिच्या म्हणजे पाण्याच्या ठिकाणी ज्या काही त्यांना व्यवस्था लागायच्या काय, तर त्या व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं लाकडी हे टाकून ठेवलेले असायचे.
अच्छा.
हा म्हणजे पाण्याच्या वहनाच्या दृष्टीनं सोपं जावं किंवा तिथे समजा मोठी माणसं जर कोणी खाली विहिरीत आली तर त्यांना सावली मिळावी, असा पण त्याचा उद्देश असू शकतो. तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की ही रचना एकूण बघितलं तर तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात मजली विहीर टोटल आपल्याला बघायला मिळते.
सात आहेत. आपण विनायक गरुड यांच्याकडून या विहिरीची फार अशी माहिती घेतलेली आहे. ही विहीर ऐतिहासिक व पौराणिक असं मतलब कथेनुसार एक चालत आलेली नकट्या रावळ्याचे वगैरे आणि अशा काही गोष्टी पण होत्या, पण हिला जास्त करून ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशाच नवीन नवीन ऐतिहासिक स्थळांची वगैरे माहिती घेण्यासाठी आप आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा.